आमदार अनिलभाऊ बाबर शासकीय इतमामात अनंतात विलीन. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिलभाऊ कलजेराव बाबर यांचे आकस्मिक निधन झाले. या दुःखद बातमीमुळे संपूर्ण खानापूर विधानसभा मतदारसंघावर दुःखाची शोककळा पसरली होती. न्यूमोनिया झाल्याने आमदार बाबर यांच्यावर SANGLI त उपचार सुरू होते. आज बुधवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने खानापूर मतदारसंघातील जनतेचे आमदार हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अनिल भाऊंचे पार्थिव विटा शहरात दाखल झाले. विट्यातील त्यांच्या निवासस्थानी जनतेची अलोट गर्दी झाली होती. या ठिकाणी नागरिकांनी अंतिम दर्शन घेतले. त्यानंतर दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अंत्ययात्रेला सुरुवात झाली. क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा कॉर्नर, कराड रोड, दगडी पाण्याची टाकी कॉर्नर मागे उभी पेठ, मारुती मंदिर, मुल्लागल्ली मार्गे नेहरू नगर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज मार्गे मायणी रोड मार्गे अंत्ययात्रेने गारडी येथील आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या मूळ गावी पार्थिव नेण्यात आले. आमदार बाबर यांच्या गारडीतील निवासस्थानापासून शोभाकाकी बाबर बी सी ए कॉलेज प्रांगणापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर पवई टेकावरील शोभाकाकी बाबर बी सी ए कॉलेज प्रांगणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री eknathshinde, पालकमंत्री सुरेश खाडे, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, मंत्री शंभूराज देसाई, खासदार संजय काका पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, शिवाजीराव नाईक, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, मानसिंगराव नाईक यांच्यासह प्रशासनातील प्रतिनिधी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अनिल भाऊंच्या निधनाने खानापूर मतदारसंघातील जनतेचा आधारवड हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात नगरसेवक अमोल बाबर आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर ही दोन मुले, सुना, पुतणे, नातवंडे असा मोठा परिवार आहे.
ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे. ही हा ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे.
दोन वर्ष माझ्या कॉलेजची अनिल भाऊच्या घरी यायची आणि त्यावेळीपासून मी अनिल भाऊचं जनतेसाठी तळमळ किती आहे ती मला बारकाईनं पाहायला मिळाली.
ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रा रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपला आहे.
आज एक तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर अविरत जनतेसाठी कष्ट घेतलेला भीष्माचार्य होऊन गेला आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं एकच की भाऊचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करणं.
टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याला याचं मला समाधान आहे.
जिथं जिथं टेंभूचं पाणी खळखळत जाईल तुमच्या खानापुरात पाणी, तिथं तिथं तमाम जनतेला भाऊचा चेहरा त्या पाण्यात दिसत, ही मी खात्री आहे मला.
टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोकं म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
मी सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय भाऊंना, स्वर्गीय भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली ओम शांती.
खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःख पचवावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे श्रद्धांजली अर्पण करीत आहेत.
ओम शांती.
आणि मित्र आमदार अनिल बाबरजी हे अचानक आमच्यातनं निघून गेले, ही सर्वांकरताच अतिशय दुःखाची गोष्ट आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये, विटा तालुक्यामध्ये, या सगळ्या भागामध्ये त्यांनी तळागाळातनं काम सुरू केलं. एक सरपंच म्हणून, जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून आणि त्यानंतर चार वेळा आमदार म्हणून त्यांनी या भागाची प्रचंड सेवा केली. विशेषतः पाणी पोचलं पाहिजे, सिंचन झालं पाहिजे याकरता त्यांचे प्रयत्न हे कोणीच विसरू शकत नाही. जनसामान्यांशी जोडलेला आणि मातीशी जोडलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि अजून बराच काळ या भागाचं नेतृत्व करत ते लोकसेवा, जनसेवा करत राहतील अशी सगळ्यांची अपेक्षा होती. लोकांच्या त्यांच्याकडनं याहीपेक्षा मोठ्या पदाच्या अपेक्षा होत्या आणि अशातच अचानकपणे ते निघून गेल्यामुळे निश्चितपणे संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातही एक शोककळा पसरली आहे आणि जनसामान्यांचा एक नेता हरवला अशा प्रकारची भावना आज त्यांच्या जाण्यामुळे तयार झाली आहे.
आम्ही सगळे लोक त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत. मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावी आणि हे दुःख सहन करण्याची शक्ती कुटुंबाला आणि त्यांचं जे मोठं कुटुंब आहे, आप्त स्वकीय आहेत, नागरिक आहेत, त्यांना देखील द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
हे या भागातल्या जनतेने तयार केलेलं नेतृत्व होतं. मी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून जवळून पाहिलं, एक लढवय्या नेता, सामान्य माणसांचे प्रश्न अतिशय खोलात जाऊन सोडवणारा नेता, कोणत्याही प्रकारचं काम असलो की हातात घेतलं की ते पूर्ण करेपर्यंत धडपडणारा नेता आणि या भागातली वरदानी ठरणार वरदायी ठरलेली जी टेंभू योजना होती त्या टेंभू योजना पूर्णत्वाला जावी यासाठी धडपडणारा नेता मी जवळून पाहिला. आज एकोणीसशे पंच्याऐंशीपासून जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षाचा कालखंड भाऊंचं राजकारण आम्ही जवळून पाहिलं. अतिशय मितभाषी, योग्य आणि आवश्यक तेवढंच बोलणं आणि कार्यकर्ता म्हणून राजकीय जी बाजू धरू ती जोरदारपणाने लावून धरण्याचं कसब भाऊंच्यात मी अनेक वर्ष पाहतोय. आमच्या जिल्ह्याची एक फार मोठी हानी झाली. भाऊंच्यासारखा या जिल्ह्याच्या सगळ्या भागाला माहिती असणारा आणि सगळ्या प्रश्नांची जाण असणारं एक प्रगल्भ नेतृत्व आज आमच्यातून गेलं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी काम केलं, तेही दिवस आज मला आठवत आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो.
कैलासवासी अनिल भाऊंच्या निधनाचं वृत्त समजल्यानंतर सगळ्यांनाच अत्यंत आश्चर्याचा धक्का बसला. खरं तर अनिल भाऊंसारखं एक नेतृत्व ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना आमच्यासारख्या युवकांना ते आदर्श होत होतं. त्यांची काम करण्याची पद्धत, कामापोटी त्यांच्या मनामध्ये असलेल्या कल्पना मांडण्यासाठी अविरत कष्ट घेणं, हे असे काही गुण भाऊंच्याकडं आमच्यासारख्या युवकांना आदर्शवत होते. आणि काळाच्या ओघामध्ये काम करत असताना कधी वैयक्तिक लेवलला टीका टिप्पणी टाळून सामाजिक आणि विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने कार्यरत राहावं अशी ब अशी भूमिका घेऊन आमच्या मतदारसंघात आजपर्यंत सगळेच राजकारणी मंडळी काम करत होते. त्याच्यात अनिल भाऊसुद्धा अग्रक्रमानं होते. आज एक वडीलधारी नेतृत्व आपल्यातून जातं आहे, याचं शंभर टक्के या मतदारसंघावरती, या परिसरावरती फार मोठा घाला घातला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फार मोठी पोकळी आता या निमित्तानं निर्माण होणार आहे. त्यांच्या कुटुंबावरती ह्या झालेल्या दुःखद घटनेमध्ये आम्ही सर्वजण, अगदी मतदारसंघातला हरेक नागरिक हे सगळे त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे. भगवंताचरणी प्रार्थना करतो त्यांना सद त्यांच्या मृतात्म्यास सद्गती मिळो आणि त्यांची अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यामध्ये सर्व सर्वांनी हिरिरीनं प्रयत्न करावा अशी अपेक्षा या निमित्त व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Khanapur.